रायगडच्या पेणमधील मूर्तिकारांना मंत्री आशिष शेलार यांनी आश्वासन दिलंय. पीओपी संदर्भातील न्यायालयीन लढाईत आशिष शेलार मूर्तिकारांच्या बाजूने उभे राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर कायदेशीर न्यायालयातील लढाईमध्ये प्रदूषण विषयक निकष, पुरावे, मार्गदर्शक तत्व सर्व मांडलं जाईल असं देखील त्यांनी सांगितलंय. रायगड जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांनी अलिबागच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन केलंय. थकीत बिलांची रक्कम तातडीनं द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील दिला आहे. महाडमध्ये बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. पेंढ्यानं भरलेल्या धावत्या ट्रकनं पेट घेतलाय. कोळसे गावाजवळ ही घटना घडली आहे. महावितरणच्या तारांना स्पर्श झाल्यामुळे पेंढ्यांनी पेट घेतला. दरम्यान नागरिकांनी जेसीबीच्या मदतीनं पेंढ्यांना बाहेर काढून आग विझवली, मात्र आगीत ट्रकचं नुकसान झालंय.